सुप्रभात आणि नमस्कार. बाजार गप्पांमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय जीएसटीच्या प्रवासाच्या निमित्तानं गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स आपल्या देशामध्ये, सरकारी परिभाषेत बोलायचं झालं तर वस्तू सेवा कर आपल्या देशामध्ये आता प्रचलित नव्हे तर स्थिरवाहूनही बरीच वर्ष लोटली. आता जीएसटी विषयी काही कुतूहल असलं तर ते इतकंच असतं की आजपर्यंत ज्या वस्तू जीएसटीच्या कार्यक्षेत्रामध्ये आल्या नाहीत त्या कधी येतील, सोनं येईल का, पेट्रोल येईल का, डिझेल येईल का आणि इतर अनेक गोष्टी. आणि दुसरं असं असतं की जीएसटी बद्दलची होणारी एक दुसरी चर्चा आपल्या देशामध्ये अशी असते की मुळातच जीएसटीच्या दराच्या ज्या आता पातळ्या आहेत त्या आत्ताच्या प्रमाणातच राहतील का त्यातली पातळ्यांची संख्या कमी होईल आणि त्या निमित्तानं जीएसटीच्या कराचे जे वेगवेगळे दर आहेत त्याच्यामध्ये एक प्रकारचं सार्वत्रिकीकरण किंवा ज्याला आपण स्टँडर्डायझेशन असं म्हणू अशा पद्धतीचे व्यवहार आणि दर होतील का? आज ही चर्चा व्हायचं कारण असं आहे की मुळातच जीएसटी एक संकल्पना म्हणून, जीएसटी एक यंत्रणा म्हणून, जीएसटी एक उपयुक्तता म्हणून आपल्या देशामध्ये आता कोणतीही शंका राहिलेली नाही. असलीच तर शंका अशी आहे की जी नवीन वेगवेगळी क्षेत्र आहेत त्याबाबत जीएसटी लागू होत असताना त्या संबंधामध्ये सुप्रीम कोर्टाने वगैरे जरी वेळच्या वेळी निर्णय दिले, मुळात वेळच्या वेळी देतील की नाही पण जरी दिले तरी त्यानुसार जीएसटीची जी ऑपरेटिंग प्रोसिजर्सची सर्क्युलर्स असतात त्याच्यामध्ये वेळच्या वेळी बदल होत नाहीत. याचं एक अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये आज अनेक शहरामध्ये जुनी घरं पाडून नव्यांची रिडेव्हलपमेंट हा मोठ्या प्रमाणावरती विषय आहे. अशा पद्धतीनं रिडेव्हलपमेंटचे व्यवहार आणि त्याच्यावरती लागणारा जीएसटी याच्याबद्दलची संदिग्धता इतकी मोठी आहे की कितीही चांगुलपणानं आपण जीएसटी डिपार्टमेंटकडे गेलं तरीही ते मोघम उत्तरं देतात. आपण चार्टर्ड अकाउंटंटकडे गेलो तरी तेही मोघम उत्तरं देतात. आपण कोर्टाच्या एखाद्या दाव्याचा निकालाचा दाखला दिला तरी सुद्धा अशा पद्धतीची यंत्रणा या ऑपरेटिंग प्रोसिजरमध्ये किंवा आमच्या परिपत्रकामध्ये घेतली आहे असं ना डिपार्टमेंट दाखवू शकत ना सी ए दाखवू शकत. ही वस्तुस्थिती आहे. यात सावधगिरीचा पवित्रा किती, संदिग्धतेचा पवित्रा किती आणि साशंकतेचा पवित्रा किती हे ज्याचं त्यानं ठरवलेलं बरं. पण मुळामध्ये मी म्हटलं तसं की हे सगळे प्रयत्न किंवा प्रश्न हे अक्युम्युलेशन स्टेजचे आहेत का याचा विचार करण्याची आवश्यकता आहे.
कारण एक गोष्ट नक्की की जसं आधीच्या एका बाजारगप्पांच्या भागामध्ये आपण म्हणलं की U P I payments have come to stay over here, अशाच पद्धतीनं G S T has come to stay over here असं म्हणता येईल, अशी परिस्थिती नक्कीच आहे. युपीआय पेमेंट असू दे किंवा जीएसटी असू दे, ह्यांची सुरुवात जेव्हा आपल्या देशामध्ये झाली त्यावेळेला हे आपल्या देशामध्ये कितपत स्थिरावतील, रुळतील, रुजतील याविषयी अनेकांच्या मनामध्ये शंका होत्या. पण या सर्व शंका पार करत, खोडून काढत आज जीएसटी एका वरच्या पातळीवरती आलाय. गेल्या काही महिन्यांमध्ये अत्यंत चढ्या दरानं जीएसटी दरमहा उत्पन्नाचे आपले स्वतःचेच विक्रम मोडते आहे. यातून अगदी छोट्यातल्या छोट्या व्यापाऱ्यापासनं अत्यंत मोठ्या कंपन्यांपर्यंत ही मंडळी यायला लागली आहेत. तुमच्या आणि माझ्यासारखा सर्वसामान्य मनुष्य सुद्धा आपल्या दैनंदिन खरेदीमध्ये जीएसटी कशा पद्धतीनं आपण ऍडजस्ट करून घेऊ शकू किंवा त्याचा आपल्याला कुठे सेट ऑफ घेता येईल याचा विचार करायला लागलाय. ही अत्यंत समाधानाची गोष्ट आहे. याचाच अर्थ जीएसटीचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट हा मोठ्या प्रमाणावरती पडतोय हे आपल्या कळत न कळत प्रमा मान्य करायला सुरुवात झाली आहे. याबाबतचं एक अहवाल किंवा सर्व्हे एका इंग्रजी दैनिकानं केला होता आणि साधारणपणे महिनाभरापूर्वी त्याचा अहवाल प्रसिद्ध झाला होता. त्या अहवालानुसार सगळ्यात जास्त सकारात्मक परिणाम जीएसटीचा झालेला वर्ग म्हणजे कन्झ्युमर आणि कन्झ्युमर गुड्स हा आहे. त्यांनी एक प्रकारचा सर्व्हे हा कन्झ्युमर, प्रोड्युसर, डिस्ट्रीब्युटर, व्हेंडर अशा पद्धतीने केला होता. तर जीएसटीचा या चौघांमधला सगळ्यात जास्त सकारात्मक परिणाम हा ग्राहकावर झालाय असं त्यांचं म्हणणं आहे. आता ग्राहकांवर झालेला हा परिणाम हा जुलमाचा रामराम आहे का शेवटी बाबा तू करशील तो नियम, मला वस्तू हवी ही वस्तुस्थिती आहे याचा आहे की मुळातच मी वस्तू विकत घेतली, तुला किती पैसे द्यायचे ते सांग आणि मोकळा कर. त्यामुळे मूळ वस्तूची किंमत किती आणि त्यावर लागलेला जीएसटी किती याचा आपण किती वेळा विचार करतो ही गोष्ट ही बघण्याजोगी आहे. ही हसण्याजोगी गोष्ट नाही. आपण जेव्हा शेअर बाजारामध्ये खरेदी विक्रीचे व्यवहार करत असतो त्यावेळेला ज्या भावानं तो शेअर बाजाराच्या संगणकावरती किंवा ट्रेड टर्मिनलवरती झालेला व्यवहार आहे त्याच्यानंतर त्याच्यावरती सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स लागतो, त्याच्या आधी त्याच्यावरती ब्रोकरेज लागतं, त्याच्या बरोबरीनं त्याच्यावरती टर्नओव्हर टॅक्स लागतो, त्याच्या बरोबरीने त्याच्यावरती जीएसटी लागतो आणि मग शेवटी आपण शेअर विकत घेतले असले तर आपल्याला ब्रोकरला किती पैसे द्यायचे हा भाव आणि एकूण मूल्य ठरतं.
पण खरं सांगायचं म्हणजे तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य गुंतवणूकदार हा नेहमी एकूण बाजारात मला त्या ब्रोकरला किती पैसे द्यायचे त्याचा विचार करतो, तो या ब्रेकअपमध्ये जात नाही. अगदी आपली अशीच मनोवृत्ती आपण बाजारामध्ये जाऊन जेव्हा इतर वस्तू खरेदी करतो तेव्हा असतो. सगळे मिळून मी तुला किती द्यायचे ते सांग, असा आपण विचार करत असतो. किंबहुना आपल्याला त्याची सवय आहे. शेवटी तो म्हणेल तो भाव मला द्यायचा आहे. करापासनं आपण चुकू शकत नाही, कारण तुमची आणि माझी कर चुकवायची इच्छा असते पण हिंमत नसते. आणि म्हणून याचा सगळ्यात जास्त सकारात्मक परिणाम कन्झ्युमरवर झालाय का याचा विचार करावा लागतो. या सर्वेमध्ये जसं कन्झ्युमर, प्रोड्युसर, डिस्ट्रीब्युटर, व्हेंडर असा विचार केला गेला, तसं कोणत्या इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये, कोणत्या उत्पादक क्षेत्रामध्ये जीएसटीच्या गेल्या आठ दहा वर्षाच्या प्रवासाचा सगळ्यात जास्त सकारात्मक परिणाम झाला अशीही चर्चा केली गेली. आणि मग लक्षात आलं की कन्झ्युमर गुड्स किंवा ज्याला आपण फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स असं म्हणलं जातं, आपल्या मराठीत सांगायचं झालं तर एफ एम सी जी म्हटलं जातं, अशा पद्धतीवरच्या क्षेत्रावरती सगळ्यात मोठा सकारात्मक परिणाम झाला असं म्हटलं गेलं. त्याच्या खालोखाल टेक्नॉलॉजी, मीडिया आणि टेलिकॉम या क्षेत्रावरती जीएसटीचा सकारात्मक परिणाम झाला असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर एनर्जी, रिसोर्सेस आणि इंडस्ट्रीयल, त्याच्यानंतर बँकिंग आणि फिनान्शियल सर्व्हिसेस याची चर्चा केली गेली. त्याच्या बरोबरीनं लाईफ सायन्सेस आणि हेल्थकेअर, गव्हर्नमेंट आणि पब्लिक सर्व्हिसेस, प्रायव्हेट इक्विटी आणि व्हेंचर कॅपिटल आणि ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स याच्यावरती सकारात्मक परिणाम झाला. ही क्रमवारी साहजिकच दर काळामध्ये बदलत राहील ही गोष्ट नक्की. आणि ज्या वेळेला मी असं म्हटलं किंवा यातल्या कुठच्याही क्षेत्रावरती तुलनेनं इतर क्षेत्रांपेक्षा याच्यावरती सकारात्मक परिणाम झाला असं म्हटलं जातं, याचा अर्थ त्या क्षेत्रावरती जीएसटीच्या या प्रवासाचा काही प्रमाणात तरी नकारात्मक परिणाम झाला नाही अशातला जरा सुद्धा भाग नाही. कारण अगदी याच क्षेत्रांचा याच क्रमानं विचार करायचा झाला तर नकारात्मक परिणाम जीएसटीचा सगळ्यात झालेला परिक्षेत्र म्हणजे लाईफ सायन्सेस आणि हेल्थकेअर हा आहे. सकारात्मक परिणामांच्याही यादीत तो आहे, पण तो पाचव्या किंवा सहाव्या स्थानावर आहे. पण नकारात्मक परिणामांच्या यादीत मात्र हा सगळ्यात पहिल्या स्थानावर आहे. त्याच्या खालोखाल टेक्नॉलॉजी, मीडिया आणि टेलिकॉम हे क्षेत्र आहे. मुळातच टेक्नॉलॉजी, मीडिया आणि टेलिकॉम हे क्षेत्र नकारात्मक परिणामासाठी घ्यायचं कारण हे असेल की मुळातच आपल्यापैकी सगळ्यांना कल्पना आहे की टेलिकॉम इंडस्ट्रीचे इतर अनेक प्रश्न किंवा पैलू हे वर्षानुवर्ष सुप्रीम कोर्टामध्ये रखडलेले होते.
त्यामुळे प्रदीर्घ काळानंतर जेव्हा या विषयातले निकाल यायला सुरुवात झाली त्यावेळेला ती पैशाची देवाणघेवाण करताना ती ज्याला आपण पूर्वलक्षी प्रभावाने किंवा रिट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्टने म्हणतो अशा पद्धतीच्या कररचनेला आणि कर आकारणीला सुद्धा त्या क्षेत्राला सामोरं जावं लागलं. आणि त्या प्रमाणामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टेलिकॉम क्षेत्रामध्ये जे अंडर the table किंवा ब्लॅक मनी अशा पद्धतीच्या व्यवहारांची संख्या खूप कमी असते. मग जितकी तुमची पारदर्शकता जास्त तितका तुमच्यावरचा कर आकारणीचा प्रभाव जास्त, हे अत्यंत उघड होतं. त्यातही जर तुमची काही प्रकरणं न्यायप्रविष्ट असतील आणि त्याच्यामध्ये काही हजारो कोटी रुपयांचे प्रश्न एक उद्योग क्षेत्र म्हणून गुंतलं असेल तर साहजिकच जीएसटीचाही प्रभाव हा नकारात्मक राहील, हे अत्यंत उघड आहे. कारण या क्षेत्रांमध्ये प्रत्येक क्षेत्र टप्प्यावरती या ना त्या स्वरूपामध्ये इन्क्रिमेंटल व्हॅल्यूज ऍड केल्या जातात. आणि तांत्रिक परिभाषेत बोलायचं झालं तर त्या त्या वेळच्या जीएसटीची कर आकारणी ही माझ्या हातात उत्पादक म्हणून आलेल्या वस्तूमध्ये माझ्या हातातून मी दुसऱ्याला देईपर्यंतच्या काळामध्ये माझ्या टप्प्यावरती जी मी त्याची उपयुक्तता किंवा उपयुक्तता मूल्य वाढवलं त्या वाढवण्यावरचा तो टॅक्स आहे. म्हणजे एका अर्थानं त्या अर्थानं किंवा या संकल्पनेच्या दृष्टिकोनातनं तो व्हॅल्यू ॲडेड टॅक्स होतो. आणि टेलिकॉम हे सर्व्हिस ओरिएंटेड आहे, टेक्नॉलॉजी हे सर्व्हिस ओरिएंटेड आहे, मीडिया हे सर्व्हिस ओरिएंटेड आहे. अशा वेळेला त्या टप्प्याची व्हेलॉसिटी पूर्वलक्षी प्रभावाने येताना ही जास्त प्रभावात करून जाते का याचा विचार करू. या आकडेवारीचा आज बाजार गप्पांमध्ये विचार करण्याचं खरं कारण म्हणजे या निमित्तानं एकंदरीतच येणाऱ्या काळातल्या कररचनेचा विचार करतावा लागेल ही गोष्ट नक्की. अगदी अलीकडच्या काळात बाजार गप्पांचा विचार करताना जशा पद्धतीनं युपीआय पेमेंटची सांगड घातली तो मुद्दा इथंही लागू पडतो. पण त्याची सविस्तर चर्चा आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये केली असल्यामुळे त्याची पुनरुक्ती करत नाही. पण जीएसटी जर्नी आणि युपीआय पेमेंट हे येणाऱ्या काळातल्या भारतीय अर्थकारणाचं प्रमाण, स्वरूप आणि सातत्य ठरवतील याविषयी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. आणि त्यानिमित्तानं वन नेशन वन इलेक्शन होईल की नाही मला माहिती नाही, पण one nation one tax structure इथं आपण नक्की जातोय. याचा सकारात्मक, नकारात्मक आणि काहीही नाही असा जैसे ते स्वरूप असा तिन्हीचा प्रमाण कालानुरूप, स्थलानुरूप, व्यक्तीनुरूप, प्रसंगानुरूप, बाजारानुरूप पडत राहील हे अत्यंत उघड आहे. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय गेल्या काही वर्षातला जीएसटी प्रवास. मनपूर्वक धन्यवाद.